भाऊ रामराम. आज हसी मजाकनामध्ये एक गंभीर विषय मांडायला प्रयत्न करू रेणू. झाया असा की एक दिन मानामरे एक पती पत्नी म्हणजे एक जोडपा उना आणि त्यावना असा म्हणता की बुवा, म्हणजे त्यावना दोघीतना आपसनामध्ये भांडण होत आहे आणि भांडण होत असताना त्या मानामरे उना की बुवा आपसनामध्ये यानामध्ये काहीतरी तोडगा सांग आम्हाले. मग त्यावना जो बोलणा होता तो बोलणा ऐकी संती आणि आजच्या समाजामध्ये जी परिस्थिती निर्माण होईल शे, बऱ्याचशा महिला ह्या मोबाईलनामुळे आपणास घरदार सोडीसंती, प्रपंच सोडीसंती, दुसराना मागं पोई चालल्या. तर हा जो विषय शे किती गंभीर शे आणि याले एक हसी मजाकनामध्ये मीना कविताना स्वरूपनामध्ये मांडाना प्रयत्न कया. कविता नाव शे मानी बायकोना घिदा मोबाईल. थोडी विनोदी कविता शे पण तितकीच गंभीर बी शे. एक नवरा त्यांना मनना भाव व्यक्त करत असताना त्यांनी बायकोले काय म्हणस पहा. अव मानी राणी, अव मानी शोना, अव मानी राणी, अव मानी शोना, अशी कशी बुरी आदत धरी तुना, अशी कशी बुरी आदत धरी तुना, आता तरी मोबाईल सोड ना. कामधंदा सारा बुडाई टाका तुना, कामधंदा सारा बुडाई टाका तुना, आता तरी मोबाईल सोड ना. टेटई टेटई वासरूना, टेटई टेटई वासरूना दावा तोडी टाका, टेटई टेटई वासरूना दावा तोडी टाका, लडी लडी लेकरूना घर भरी टाका. टेटई टेटई वासरूना दावा तोडी टाका, टेटई टेटई वासरूना दावा तोडी टाका, लडी लडी लेकरूना घर भरी टाका. तरी तुना ध्यान नाही इठे, तरी तुना ध्यान नाही इठे, एवढी तू बिझी हुई गई कुठे. तरी तुना ध्यान नाही इठे, एवढी तू बिझी हुई गई कुठे. असा करी टाका सारा घरना धिंगाणा, असा करी टाका सारा घरना धिंगाणा, अव मानी राणी, अव मानी शोना, अशी कशी बुरी आदत धरी तुना. आता तरी मोबाईल सोड ना, कामधंदा सारा बुडाई टाका तुना, आता तरी मोबाईल सोड ना. असाकू कसा चालीन ह्या गाडा, असाकू कसा चालीन ह्या गाडा, कोण दूर करीन मानी हे पीडा. मोबाईलना चक्करनी, मोबाईलना चक्करनी तू पडी गई, ह्या कोणता हट होय जारो तू अडी गई. मोबाईलना चक्करनी तू पडी गई, ह्या कोणता हट होय जारो तू अडी गई. आता तरी सोड ह्या रडगाणा, आता तरी सोड ह्या रडगाणा, अव मानी राणी, अव मानी शोना, अशी कशी बुरी आदत धरी तुना.
आता तरी मोबाईल सोड ना. आता मी काय जीव देऊ तुना पाये, आता मी काय जीव देऊ तुना पाये, कोणता देवले पूजू तुना साठे. आता मी काय जीव देऊ तुना पाये, कोणता देवले पूजू तुना साठे. मोठी आफतनी माले तुना पाडी टाका, मोठी आफतनी माले तुना पाडी टाका, नरकना घाटरो माले धाडी टाका. आता तरी थोडी सुधरी जायना, अव मानी राणी अव मानी शोना, अव मानी राणी अव मानी शोना. अशी कशी बुरी आदत धरी तुना, आता तरी मोबाईल सोडना. कामधंदा सारा बुडाई टाका तुना, आता तरी मोबाईल सोडना. तर भाऊ, कितीतरी घरात ना आज मोबाईल नाही ऐकू धिंगाणा विरेना, कितीतरी लोकतना संसार तुटी चालना आणि मोबाईलमुळे खूप सारा लोक परेशान शेत. कितीतरी भाऊ असं शेत की त्यामुळे घरवाल्या दुसऱ्यातना मागं पोई गयात आणि बिचारा त्या लढतवा रही गयात. आता मला सांगा की वय वर्ष ज्यांना चाळीस बेचाळीस आणि त्यांनी घरवाली जर मोबाईल ना पाहिजे दुसऱ्यांना मागं पोई जात असेल तर त्यांना लेकरं, त्यांना घर, त्यांना परिवार, त्यांना बिचाऱ्यांना काय हाल होत असतील आणि त्यांनी समाजामध्ये काय इज्जत राहत असेल. या साऱ्या परेशान्यातनी जड जो शे तो एक मोबाईल शे. आणि मोबाईलना पाशी ती आपण म्हणजे मोबाईलना साबूत बी उपयोग शे आणि वाईट बी उपयोग शे. पण आपण जर साबूत उपयोग करत असतील तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये उन्नतीच उन्नती शे. पण आपण जर वाईट मार्ग जात असतील तर म्हणजे आपल्याला नरकनामध्ये जावानापाशी तर कोणी रोखू नाही शकत. आणि नरक मेला बादनामध्ये भेटस भाऊ, तर तो जिंदापणे भेटस.